सांगलीत गेल्या 10 दिवसांपासून सुरू असणाऱ्या श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याची सांगता. सांगलीत गेल्या 10 दिवसांपासून सुरू असणाऱ्या श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याची आज सांगता झाली. अयोध्या येथील श्री राम मंदिराला वर्षपूर्ती झाल्याच्या निमित्ताने सांगलीच्या नेमिनाथ नगर येथे उभारण्यात आलेल्या अयोध्या नगरीत 10 दिवसांच्या सोहळ्यात तब्बल 1 लाख भाविकांनी हजेरी लावत विविध धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेतला. सांगलीचे व्यापारी मनोहर सारडा यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या 10 दिवसांच्या सोहळ्यात प्रसिद्ध रामकथाकार आणि प्रवर्तक समाधान महाराज यांनी सर्व भाविकांना मराठीतून श्री रामकथा सांगितली आणि त्याबरोबरच शोभायात्रा, विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आज या श्री रामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्याचे सांगता भव्य शोभायात्रेने करण्यात आली.
जय श्रीराम, जय जय रामकृष्ण हरी. अनेक दिवसाच्या मेहनतीनंतर सांगलीमध्ये 17 जानेवारी ते 27 जानेवारी हा सर्व समाजाच्या सर्व क्षेत्रातील सर्व थरातील लोकांना एकत्रित करून या कार्यक्रमाचं नियोजन आमचा सांगलीचा जिव्हाळा ग्रुप व सर्व समाजातील सगळ्या संघटना एकत्रित येऊन हा कार्यक्रम अत्यंत सुसंपन्न आज त्याचा झाला, समारोप झाला आणि महाप्रसादी झाला. 17 जानेवारी रोजी प्रारंभ अनेक संत महंताच्या उपस्थितीत, अनेक लोकलचे राजकीय सगळे नेते सर्व पक्षांचे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. ध्वजारोहणाला खास करून आपल्या गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी होते. त्यानंतर कलशयात्रेनं प्रारंभ झाला 18 तारखेला. परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून सगळ्या समाजाला एक अत्यंत रामकथेचं श्रवण करण्यास प्राप्त झालं. या कलशयात्रेनंतर देवस्थापना झाली, देवपूजा झाली, विठ्ठल रुक्मिणीची देखील तिथं स्थापना झाली. नियमाप्रमाणे आपल्या दुपारच्या सत्रामध्ये कथेला प्रारंभ झाला. सर्व मान्यवरांना एकत्रित करून हा कार्यक्रमाला सुरुवात केली. या कार्यक्रमानंतर सलग कालच्या तारखेपर्यंत 26 तारखेपर्यंत जानेवारीपर्यंत रामकथेचं श्रवण सगळ्या लोकांना दिला. अत्यंत आनंदानं उत्साह भरून तुडुंब भरलेल्या या मंडपाच्या बाहेर देखील 2-5 हजार लोक असायचे. या कार्यक्रमाचा स्वरूप 20 तारखेला रामजन्म, 24 तारखेला रामविवाह, 26 तारखेला रामराजाभिषेक असा एक क्रम होता. तो क्रम पार पाडण्याकरता वेगवेगळ्या महिलांच्या समित्या, पुरुषांच्या समित्या, अनेक मंडळं, रांगोळीच्या समित्या, महिलांच्या प्रसादाची समिती, ऑफिस समिती या सर्वांना धन्यवाद. सकाळचं काल्याचं कीर्तन जे झालं, भागवत महाराज चौरे यांनी अत्यंत जोरात ह्या कीर्तनाची सांगता केली. सांगतानंतर एक महादिंडीचा वातावरण निर्माण झालं, जे जवळजवळ 500-700 टाळकरी सगळे मिळून या कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला. एक छोटीशी मात्र जवळजवळ 2.5-3 तास चाललेल्या या दिंडीला या शहरातल्या लोकांनी दर्शन केलं. पालखी निघाली. पालखीनंतर खूप अत्यंत आनंदानं सगळी एक शिस्तबद्ध कार्यक्रम 11 दिवसात 1 लाख लोकांनी सकाळ संध्याकाळ मिळून इथं प्रसादाचा लाभ घेतला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.